सर्वप्रथम इथे जवळच आपल्याला कल्पना आहे की जिजामातेचं जन्मस्थान आहे, आज त्यांची जयंती आहे. त्यानिमित्त त्यानिमित्तानं त्यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, त्यांनासुद्धा वंदन करतो. आज इथे समाजाचा एक परिचय मिळावा, त्याच्या त्या निमित्तानं जे आहे काही हजारो लोक इथे चाहते आज एकत्र येत आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांनी मला आमंत्रित केलं की तुम्ही एक तासाकरता येऊन जावं आणि म्हणून मी भेटायला आलो आहे.
सर, आपण सामाजिक न्याय सर,
पाठीशी घालण्याचं काम करतायत मुख्यमंत्री, मुख्य
हा,
संजय राऊत.
आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतायत संजय राऊत असं म्हणतात.
अजून कारवाई सुरू आहे ना, तर एक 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 कारवाई होते. आपण पाहू.
महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर आहे. महापालिकेसाठी तुमचा काय प्लॅन आहे?
असं आहे की सर्वसाधारणपणे नेहमीचीच ही गोष्ट आहे. विधानसभा लोकसभेला एकत्र येतात आणि मग त्यानंतर जे आहे मग कार्यकर्ते म्हणतात मग आम्हाला कधी उभा संधी मिळणार उभे रा उभं राहायला, जिल्हा परिषदेला असेल, नगरपालिकेला असेल, आणि त्यामुळे जे वेगवेगळे सगळे लढत असतात, हे अनेक वेळा असं घडलेलं आहे.
सर, संजय राऊत असे म्हणतात की सर गाडी.
अरे आता काय झालं सांग, काय
सर
सर, एकशे एकशे चाळीस शेतकऱ्यांना वाल्मिक कराडने फसवलेलं आहे. शेत कृषी मंत्र्यांचा जवळचा आहे म्हणून त्यांना न्याय मिळेल का शेतकऱ्यांना?
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की सगळ्यांना न्याय देऊ आणि जे गुन्हेगार आहेत त्या कुणालाही सोडणार नाही.